हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ताच माझ्या घरातली सगळी कामं यावरूनच झाले, भांडी कपडे झाले. तर आता मी यश लहान स्वराला घेऊन आता रानात चालले. तर चला रानात कशासाठी जायचं तर रानातले शेंगा आहेत भुईमुगाच्या, ते काढायला चालू करायचे ते. तर शेंगा तर निबार झालेत बरं का, आणि काय काय निबार झालेले त्यांच्या कोंब पण यायला लागले ती, काय काय थोड्याशा कवळ्या त्या. तर चला आता आपण नको राहू दे, चला आता आपण बघूया कसे शेंग ते पण येईल उपटून. तर चला आता रानात जाऊया, का तर आता उशीर झालाय बरं का, अचानक ठरलं शेंगा काढायचे, कामही लवकर आवरले होते. तर नंतर पाऊस चालू झाला तर मग वाळवता बी येत नाही त्या काय नाही ते शेंगा, म्हणून म्हणलं चला शेंगा काढून घ्याव्या. ह्यांनी बी म्हणायला लागले की काढून घे शेंगा, माशाला ताप द्यायला लागले तेव्हा. इकडे चिक्या कसा पळतोय, लगेच पळायला चालू करतो.
रॉकी घरातच आहे काय? रॉकी घरातच आहे.
हा रॉकी घरातच आहे. रॉकीला पिल्लं झालेत बरं का, तुम्हाला नंतर मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून. त्यामुळे तिनं काही आता बाहेर येत नाही, सारखी पिल्लांपाशीच बसलेली असते,
मम्मी तिकडे दाब ग पडायला.
बसलेली. अरे यश, शेळ्या कुठे गेल्यात, कुठे दिसेना झाले ते? आता स्वरांनी हाकलले होते ना,
मी कुठं हाकलले ते?
पत्र्याकडे वाजवत होतं.
हा
माग गेले ते.
आहेत का पण दिसतेत का?
टोक टोक.
हा गेलेत महाग. तर चला आता, हे चल यश.
हात फुगायला लागलाय मामा.
कशानं
लवकर लाल पण पडलाय.
बघू काय झाले,
काय माहित.
माझ्यासारखं लागलं असं.
कशाला हात लावलेला
काय नाही, मी आता काठीवरून खेळत होतो.
छी, मला पण सांग तसं.
काय माहित, हसवलं असेल मग. तर चला आता जरा शिरवाळ पडली बरं का. काल आलं तर दुपारी थोडासा पाऊस आला तर जास्त नाही. बघूया आता काय असन तसन, काढायला तर चालू करायचंय.
पहिला
शिके तुझं काय काम आहे इकडं, तू कशाला आलाय?
मम्मी पहिला कुठला सार काढायचंय? हे
हां काय इकडलं चालू करा. वलय आहे बरं का, आणखी जास्त वलय पण बघूया तर बी येते का काढायला.
चला
धर मोबाईल धर हातात असं नाही र, नंतर वाळल्यावर माती निघते.
मग
चला आता शेंगा तोडून घेतो बरं का. इकडे थोडंसं येल घेऊन आलंय, ऊन लय लागायला लागलं तिथं, म्हणून ते झाडाखाली येऊन बसलो. नंतर आता हे संपलं की आणखी नंतर उपटून आणायचं. तर आता इकडं मी आणि यश आता शेंगा तोडायला चालू करतो. तर चला, तू तोड लागते
नक्की.
लागते का? चला आता सर्वांना इथंच बाय.
शेंगा राहते ते जरा जड जाते. हे बघा असे शेंगा इथं,
काय काय खाली राहते ते.
हे असे इथं बघा निबार झाले ते. थोडीशी माती येते ह्याला, पण काही नाही, थोडंसं उपटून सुकायला लावलं की नंतर माती पडते आणि शेंगा खाली तुटून बी राहते ते का तर पावसाने रानले निबार आले. आणि असे कोंब फुटायला लागलेत बघा. ही हे का काय काय निबार झाले ते. आणि किडक्या पण त्या स्वरा असं जरा असे येत आहे का. चला आता चालू करतो उपटायला, असं उपटून टाकतो इथं सुकायला आणि नंतर
मम्मी राहते खाली.
हां राहते ते नीट उपटावं लागतंय. याची काय कसं उचला इथं गवतात येऊन त्याला घरी जरा बी थांबू वाटत नाही. नीट पकड ना दोन्ही हाताने नीट धर, असं निम निम नाही धराय, पूर्ण येल धरायचं. तर चला स्वरा काय करते तू आता?
उपडते.
उपटते का? नाही र, नंतर वाळल्याऐवजी माती निघते. चला आता शेंगा तोडून घेतो बरं का. इकडे थोडंसं येल घेऊन आलंय, ऊन लय लागायला लागलं तिथं म्हणून ते झाडाखाली येऊन बसलो. नंतर आता ही संपले की आणखी नंतर उपटून आणायचं. तर आता इकडं मी आणि यश आता शेंगा तोडायला चालू करतो. तर चला, तू तोड लागते
लागते.
लागते का? चला.